विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि प्रत्येक पक्ष आता मतदारांपर्यंत कसं पोहोचायचं यासाठी तयारीला लागलेला आहे. लाडक्या बहिणींचे भाजपाकडून 3000 मेळावे आयोजित करण्यात येत आहेत. महिला मतपेढीला आकर्षित करण्यासाठी भाजपाची ही रणनीती आहे. सरकारची लाडकी बहीण योजना सर्वाधिक लोकप्रिय आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आगामी काळात लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचे 3000 मेळावे घेण्याचे उद्दिष्ट पक्षानं ठेवलेलं आहे. तर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका क्षेत्रात लाभार्थ्यांचे सत्कार करण्यासाठी शासकीय कार्यक्रम घेतले जाणार आहेत. आणि सध्या राज्यभरात 1 कोटी 60 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो आणि ही संख्या 2.5 कोटींपर्यंत जाणं अपेक्षित आहे. सरकारच्या या योजनेला भरघोस प्रतिसाद मिळतोय आणि या योजनेचा निवडणुकीत महायुतीला फायदा होणार असल्याचं नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता महायुती सध्या कामाला लागलेली पाहायला मिळते, जोमात मैदानात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. कारण सध्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं चित्र राज्यात पाहायला मिळत आहे. महायुती आता तळागाळातल्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न करते. लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता सध्या लोकप्रिय आहे, कारण या योजनेच्या माध्यमातून महायुतीकडून या योजनेचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार करताना पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर खरं तर या योजनेवरून विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं होतं, आरोप प्रत्यारोप झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र हीच योजना घेऊन महायुती आता मैदानात उतरतीये.